नमस्कार मंडळी, मी अश्विनी Prafulla Sonawane, फुलराणी क्रिएशन चांदवडची संचालिका, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. यंदाही आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे काय सजावट करावी हा मोठा प्रश्न असतो. तर जाऊबाई वैशाली विजय सोनवणे ह्या सहज म्हटल्या की आपण आत्ताच श्रावणामध्ये शिवलीलामृताचे अध्याय वाचले, तर आपण अध्याय क्रमांक 2ची सजावट करू, तर कशी दिसेल आपण बघूया ती. तर त्याप्रमाणे आम्ही ही सजावट केलेली आहे. तर आपण सजावट बघणार आहोत, त्याआधी आमचा आपण बाप्पा बघूया. चला तर मग. आमच्या घरी 2 गणपती बाप्पा असतात. हा जो बाप्पा बघताय आपण तो यंदाचा गणपती बाप्पा आहे. आणि या खालची जी मूर्ती आपण बघत आहात ती गेल्या वर्षीच्या गणपती बाप्पाची आहे. यावर्षी या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि यंदाचा गणपती बाप्पा वर्षभर आमच्या घरी राहणार आहे. आम्ही त्याची पूजा अर्चना करणार आहोत. तर आपण सजावटीकडे वळूया. सजावट आहे शिवलीलामृताचा दुसरा अध्याय, व्याध आणि हरणी. हा जो व्याध आहे म्हणजे शिकारी आहे. शिकारीसाठी तो रानावनात भटकू लागतो. मात्र कंटाळून जेव्हा तो एका वृक्षावर बसतो, ते वृक्ष असतं बेलाचं, तो त्या वृक्षावर सावधाची वाट बघत बसतो आणि त्या वृक्षाचे पानं तोडत बसतो आणि सहज तोंडात हर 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 महादेव असे शब्द त्याच्या चालू असतात. तर ते पानं जे तुटलेले असतात तर तो तो खाली फेकताना त्याच्या लक्षात येत नाही की खाली एक शिवलिंग असतं. तर त्या दिवशी असते शिवरात्र. नकळत त्याच्याकडून शिवलिंगाची ही पूजा घडते आणि जेव्हा सावध येतं म्हणजे त्याला हरणं दिसतात तेव्हा तो त्या हरणांची शिकार करणार, तेवढ्यात ते हरणं त्याच्याशी बोलू लागतात. मग तो विचारतो की तुम्ही मनुष्याच्या आवाजात कसं काय बोलतायत? तेव्हा ते हरणं त्याला सांगतात की गेल्या जन्मी आम्ही देखील मनुष्य होतो आणि आमच्याकडून जे पाप झाले त्याचं प्रक्षालन म्हणून आम्ही आता शंकराची पूजा अर्चना करतोय. एकंदरीत अध्यायातले संवाद याच्यातून कळालं की शिवनामाचं महत्त्व काय आहे आणि आपण शिवनामाने किंवा शंकराच्या पूजा अर्चने मोक्ष कसा प्राप्त करू शकतो, असा हा अध्याय आहे. तर आम्ही हे अध्यायाचं सजावट आपल्या पुढे सादर केलेली आहे. ह्या सर्व ज्या वस्तू आहे आम्ही यासाठी वापरलेल्या, ह्या सर्व कागदाच्या आहेत. हे झाड देखील पूर्णपणे कागदापासून तयार केलेलं आहे. या झाडाची जी बेलवृक्षाची जी पाने आहेत ती आम्ही प्रिंटआउट काढलेली आहे आणि त्याच्या कटआउट्स घेतलेल्या आहे. वरती व्याध देखील आम्ही तसाच कटआउटने तयार केलेला आहे.
त्याच्यानंतर त्याने जी पानं शिवलिंगावर टाकलेली आहे ती देखील आम्ही या पद्धतीत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खाली आपण बघू शकता शिवलिंग तयार केलेलं आहे, हे देखील पुठ्ठ्याचं आहे. त्याच्यानंतर या अध्यायासाठी आम्हाला हरणं हवी होती, तर आम्ही पहिल्यांदाच ही अशी 3D हरणं तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. हे हरिण देखील कापूस, कोरिओगेटेड शीट, रद्दी अशापासून तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर जंगलामध्ये तळं दाखवलेलं आहे, तर हे तळं देखील आम्ही तयार केलेलं आहे. हे तळ्यात पाणी प्यायला आलेलं हरिण आहे, आपण बघू शकता. आणि नैसर्गिक वातावरण दाखवण्यासाठी काही बांबूचे पानं वगैरे वापरलेले आहेत आम्ही. अशा पद्धतीत सगळी नैसर्गिक सजावट करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आपल्याला नक्की आवडेल आणि काही त्रुटी असतील तर आपण आम्हाला नक्की कळवाव्या. पुनश्च एकदा गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.